दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
31 जानेवारीला राहुरी फॅक्टरी या ठिकाणी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या महासत्संग कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी भाविक महिलांची जबरी चोरी करून लूट करण्याच्या घटना घडल्या होत्या. महिलांनी या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हेही दाखल केले होते. तर गुन्हे दाखल होताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली आणि तांत्रिक विश्लेषण तसेच गोपनीय माहितीच्या आधारे उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, ज्योती डोके, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, सतीश ताजने, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, नदीम शेख, जालिंदर साखरे, वृषाली कुसळकर, अशोक शिंदे, विकास साळवे, अजिनाथ पाखरे, जयदीप बडे यांच्या पथकानं बीड या ठिकाणी जाऊन महिला आरोपी केशर सुखदेव जाधव, गवळण पांडुरंग गायकवाड, पूजा विशाल वाघमारे आणि पूजा विशाल मोहिते यांना ताब्यात घेऊन न्यायालयापुढे हजर केलंय. तर सरकारी वकील सविता गांधले उर्फ ठाणगे यांनी पोलिसांच्या वतीनं बाजू मांडली. या आरोपींना न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार गीते करतायत. तर या कार्यक्रमादरम्यान अजूनही कुणाची चोरी झाली असेल तर त्यांनी राहुरी पोलिसांशी संपर्क साधावा असंही आवाहन करण्यात आलंय. 1 लाख भाविक सत्संगाला येणार आहेत असं आयोजक सांगत असताना या ठिकाणी सुरक्षेसाठी कोणत्याही उपाययोजना केल्याचं पाहायला मिळालं नाही. कुठेही CCTV कॅमेरे नव्हते, तर प्रसाद ज्या बाजूला होता तिथे पुरेशी प्रकाश व्यवस्था देखील केली गेली नव्हती. त्यामुळं अनेकांनी नाराजी व्यक्त केली आणि याच गोष्टींची काळजी न घेतल्यामुळं चोरट्यांचं फावल्याचं पाहायला मिळालं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.